मध्य रेल्वेच्या मुंबई विभागाकडून 9 नोव्हेंबर या दिवशी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. माटुंगा ते मुलुंड दरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावर सकाळी 11 वाजून 5 मिनिटांपासून ते 3 वाजून 45 मिनिटांपर्यंत मेगा ब्लॉक राहील. CSMT मधून 10 वाजून 36 मिनिटांपासून ते 3 वाजून 10 वाजेपर्यंत सुटणाऱ्या डाऊन जलद मार्गावरील गाड्या माटुंगा स्थानकात डाऊन धीम्या मार्गावर वळवण्यात येतील. या गाड्या माटुंगा ते मुलुंड दरम्यान निर्धारित थांब्यावर थांबतील. ठाण्याच्या पुढे जाणाऱ्या जलद गाड्या मुलुंड स्थानकात पुन्हा डाऊन जलद मार्गावर वळवण्यात येतील. ठाण्यातून 11 वाजून 3 मिनिटांपासून ते 3 वाजून 38 मिनिटांपर्यंत सुटणाऱ्या अप जलद मार्गावरील गाड्या मुलुंड स्थानकात अप धीम्या मार्गावर वळवण्यात येतील. या गाड्या मुलुंड ते माटुंगा दरम्यान त्यांच्या निर्धारित थांब्यावर थांबतील. कुर्ला आणि वाशी स्थानकांदरम्यान अप व डाऊन हार्बर मार्गावर 11 वाजून 10 मिनिटांपासून ते 4 वाजून 10 मिनिटांपर्यंत मेगा ब्लॉक राहील. CSMT येथून 10 वाजून 34 मिनिटांपासून ते 3 वाजून 36 मिनिटांपर्यंतच्या वेळेत सुटणाऱ्या आणि वाशी बेलापूर पनवेलकडे जाणाऱ्या डाऊन हार्बर मार्गावरील गाड्या तसेच पनवेल बेलापूर वाशी येथून 10 वाजून 17 मिनिटांपासून ते 3 वाजून 47 मिनिटांपर्यंतच्या वेळेत CSMTकडे येणाऱ्या अप हार्बर मार्गावरील गाड्या या रद्द होतील.